मित्र हो, ज्या मराठवाड्यामध्ये दुष्काळ असतो त्या मराठवाड्यामध्ये आधी अवकाळी पाऊस आला आणि आत्ता अतिवृष्टी झालेली आहे. जवळपास 21 लाख हेक्टर जमिनीवरची पिकं ही नष्ट झालेली आहेत. बळीराजानं जगायचं तर जगायचं कसं, करायचं तर करायचं काय आणि राज्यातल्या जनतेला खाऊ काय घालायचं असा प्रश्न आता बळीराजासमोर पडतोय. पण त्याच आधी हा बळीराजा जगवणं हे सरकारसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे. या बैठकीमध्ये सरकारने काही निर्णय घेतले आहेत, काही मदतीचे आकडे जाहीर केलेले आहेत, पण त्याच वेळेला ओला दुष्काळ सरकार जाहीर करणार का नाही यावरती मुख्यमंत्र्यांनी मौन धारण केलेलं आहे. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचे संकटमोचक असलेले गिरीश महाजन हे मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागाची, अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गेलेले होते, पण तिथे नागरिकांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलंय. याचा अर्थ सरकारचं काही आलबेल नाहीये. काय आहे हा सगळा मामला, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेले 3 दिवस मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय. प्रचंड म्हणजे इथली सगळी धरणं भरलेली आहेत. इथे आजपर्यंत ज्या धोक्याच्या पातळीला पाणी लागलं नव्हतं किंवा पाण्याचा स्तर पोचला नव्हता तिथपर्यंत आता पाण्याचा स्तर पोचलेला आहे. नारळाची झाडं ही आता जणू काही या नारळाच्या झाडांच्या झावळ्यांना पाणी लागेल इतकं पाणी या ठिकाणी जमा झालेलं आहे आणि या संपूर्ण सगळ्या भागांमध्ये असलेल्या नद्या या दुथडी भरून वाहत आहेत. इथल्या धरणांचे जे दरवाजे आहेत ते आता उघडण्यात आलेले आहेत. काही धरणांचे दरवाजे 10-10 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, तर जायकवाडी धरणाचे जे दरवाजे आहेत ते 27 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. यंदा असं दुसऱ्यांदा घडलंय की जायकवाडीचे 27 दरवाजे उघडावे लागलेले आहेत. मित्र हो, 21 लाख हेक्टर जमिनीवरची पिकं ही नष्ट झालेली आहेत. सोयाबीन कुजून गेलेलं आहे, त्याचप्रमाणे मका, त्याच्याबरोबरीने द्राक्ष, कपाशी या सगळ्या पिकांचं अक्षरशः चोथा झालेला आहे. लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे आणि आत्ता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो निर्णय झाला आहे त्यामध्ये 2232 कोटी रुपये ज्यांना जून ते ऑगस्ट या दरम्यान पावसाचा जो फटका बसला त्या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत.
आता या सगळ्याचा जर आपण विचार केला तर गिरीश महाजन जे सरकारमधले एक प्रमुख मंत्री आहेत आणि जलसंपदा मंत्री आहेत, त्यांनी या भागाचा दौरा केला. पण या भागातल्या दौऱ्यावर असताना गिरीश महाजन यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. ते धाराशिवमध्ये परांडा तालुक्यामध्ये असतानाच त्यांना इथल्या शेतकऱ्यांचा रोष पत्करावा लागला. भूम तालुक्यामधल्या चिंचपूर ढगे या गावात तर अक्षरशः बळीराजा या मंत्री महोदयांसमोर घाय मोकलून रडला. मित्र हो, आपण सगळे शहरी भागामध्ये राहतो, आपण ACमध्ये जगतो, वावरतो किंवा अगदी सगळ्या सोयी सुखसोयी आपल्या दिमतीला असतात, आपल्या पायावर लोळण घेत असतात. पण हा बळीराजा शेतात राबत असतो, काळ्या आईची सेवा करत असतो आणि त्यानंतर तुमच्या आमच्या ताटामध्ये अन्नधान्य पोचत असतं. पण याच बळीराजाची अवस्था आता प्रचंड बिकट झालेली आहे. इथे आत्तापर्यंत 10 जणांचे बळी गेलेले आहेत, अनेक गुरं वाहून गेलेली आहेत, शाळांमध्ये पाणी शिरलेलं आहे. इतकंच नव्हे तर स्मशानंसुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. आता या सगळ्याच्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष ज्या वेळेला सत्तेवर असतो तेव्हा तो सत्ताधाऱ्यांसारखं बोलतो आणि सत्तेवरून पायउतार झाला की तो विरोधकांसारखं बोलतो. हे आपलं दुर्दैव आहे. त्यामुळे आत्ता एरवी जाती जातीमध्ये भांडणाऱ्यांनी, समाजामध्ये भांडणं लावून तेढ निर्माण करणाऱ्यांनी या बळीराजाला सांभाळून घेण्यासाठी किंवा त्याला जगवण्यासाठी काम करण्याची गरज आहे. मुख्यमंत्र्यांनी सरसकट 50,000 रुपये हेक्टरी द्यावेत अशा पद्धतीची मागणी रोहित पवार, विजय वडेट्टीवार, नाना पटोले अशा काँग्रेसच्या किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेली आहे. तर शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे विशेषतः उद्धव ठाकरे जे उबाठा शिवसेनेचे नेते आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की जाहिरातींवरती खर्च करण्यापेक्षा शेतकऱ्यांना मदत द्या. तर संजय राऊत म्हणतायत की 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे, सरकार कोणत्या पैशातून शेतकऱ्यांना मदत करणार हे मात्र त्यांनी सांगायला हवं. आता हा झाला राजकीय मामला, पण दुसरीकडे हा शेतकरी किंवा हा बळीराजा जर आत्ता जगला नाही, तरला नाही तर मात्र खूपच हाहाकार उडू शकतो. कारण आपण जर पाहिलं की जिथे सर्वसाधारणपणे दुष्काळी परिस्थिती असते त्या भागात सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. आधी अवकाळी आणि आता अतिवृष्टी. जर आपण पाहिलं तर मराठवाड्यातल्या लातूर, जालना, औरंगाबाद, परभणी, धाराशिव या भागामध्ये, त्याचप्रमाणे दक्षिण नगरसारख्या भागामध्ये, सोलापूरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि अक्षरशः गावच्या गावं पाण्याखाली गेलेली आहेत. जगायचं तर जगायचं कसं असा प्रश्न इथे आता उपस्थित होतोय. अजित पवार जे सरकारचे उपमुख्यमंत्री आहेत ते उद्या सोलापूर धाराशिव या भागातला दौरा करणार आहेत. मंत्री इथे पोचतात हे खरं आहे. मंत्री त्या जर आपण विचार केला तर संपूर्ण मराठवाड्यात कुठलाच मंत्री पोचू शकणार नाही आहे, एकटा मंत्री. पण आता सरकारने एक निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे आपल्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना या संपूर्ण अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये पाठवायचं आणि इथल्या परिस्थितीची माहिती घ्यायची. पण मित्रहो, ही परिस्थितीची माहिती घेतल्यानंतर खरं काम सुरू होतंय ते म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनी मदत पोचवण्याचं. त्या बाबतीमध्ये सरकार प्रामाणिक राहणार आहे का, हा खरा मुद्दा आहे आणि हा खरा विषय आहे. कारण ज्या वेळेला इतक्या मोठ्या प्रमाणात वरुण राजा बरसतोय, नद्या दुथडीवरून वाहत आहेत, जिकडे बघावं तिकडे पाणी दिसतंय आणि नद्यांना समुद्राचं स्वरूप आलंय, अशा वेळेला सरकार आपले कागद रंगवण्याचं आणि आकडे मांडण्याचं जर काम करणार असेल तर बळीराजाने करायचं काय? मदत मागायची ती मायबाप सरकारकडे मागायची, पण मायबाप सरकार पण जर आपल्या सोयीनुसार आणि आपल्या नियमांच्या चौकटींनुसार जर जगणार असेल तर या शेतकऱ्याला जगण्यापेक्षा मरण परवडणार आहे, अशी आत्ता मराठवाड्यातली स्थिती आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांसारख्या नेत्याने आता ओला दुष्काळ जाहीर करायचा की नाही, आणि तो केला तर त्याचे परिणाम काय असतील आणि नाही केला तर त्याचे दुष्परिणाम काय असतील, याचा आता साधक बाधक विचार करत या मराठवाड्याला पावसाने जे झोडपलेलं आहे, अक्षरशः तबाही मचलेली आहे असं जरी आपण म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. कारण इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे घरादारांमध्ये पाणी शिरल्यामुळे या घरादारांमधल्या वस्तूंची विल्हेवाट लागल्यामुळे आता इथल्या नागरिकांना कसं जगायचं हे कळत नाही आहे. दुसरीकडे विजेचा खेळखंडोबा सुरू आहे, वीज नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या काही आरोग्यविषयक ज्या सोयीसुविधा असायला हव्यात त्याच्यामध्ये पूर्णपणे हाहाकार झालेला आहे. आता या संपूर्ण पाण्याचा निचरा होईपर्यंत इथे साथीचे रोग येतील, त्याच्यावर सरकार कशी मात करणार आहे, या सगळ्या गोष्टींकडे आता सरकारला विचार करावा लागणार आहे. आणि नुकतंच सकाळी पत्रकार परिषदेमध्ये जसं शरद पवार म्हणाले तसं मराठा आणि ओबीसी यांच्यामधला वाद आता बाजूला ठेवून, समाजासमाजामधली भांडणं बाजूला ठेवून मराठवाड्याला सावरणं हेच आता मायबाप सरकारसमोरचं सगळ्यात मोठं काम शिल्लक राहिलेलं आहे आणि ते सरकारला करायचं आहे. या 2,250 कोटी रुपयांमध्ये या संपूर्ण भागांमधल्या शेतकऱ्यांचं काहीच होणार नाही आहे अशी परिस्थिती दिसते. यासाठी आणखी खूप मोठ्या रकमेची व्यवस्था करावी लागणार आहे. सरकारची वेगवेगळी मदत पथकं इथे पोचलेली आहेत, मग NDRF असेल किंवा इतर जे काही रेस्क्यू टीम ज्या आहेत त्या तिथे पोचलेल्या आहेत. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून इथल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येतं आहे. पण प्रश्न असा आहे, या सुरक्षित स्थळी हलवल्यानंतर आणि या पावसाचं पाणी ओसरल्यानंतर या नागरिकांना पुन्हा आपल्या घरात जाताना जीवनावश्यक वस्तू मिळवून देताना, त्यांचे कपडे किंवा त्यांच्या इतर जीवनावश्यक साहित्यांसाठी त्यांना मदत करताना सरकार नेमकं कशा पद्धतीत पेश होणार आहे हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यातूनच आता जरी अतिवृष्टी झालेली आहे, वरुण राजानं झोडपलेलं आहे, आता मायबाप सरकारने जर लाथाडलं तर मात्र या शेतकऱ्याला जगण्यापेक्षा मरण पत्करणं इतकंच त्याच्या हाती राहणार आहे. पण मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा अत्यंत डोळसपणे आणि मानवतेच्या दृष्टीतून सरकारने जर विचार केला नाही तर मराठवाड्यातला शेतकरी तरणार नाही, अशी इथली आत्ताची सध्याची परिस्थिती दिसते. मित्र हो, सरकारनं नेमकं काय करावं? 50,000 हेक्टरी सरसकट जे काही विरोधकांनी मागितलेलं आहे ते अव्यवहार्य आहे हे तर आपल्याला स्पष्ट दिसतंय. पण हा अव्यवहार जो आहे तो व्यवहार म्हणून उपयोगात आणताना किंवा समोर आणताना सरकारला खूपच जागरूक राहत या सगळ्या विषयावर काम करावं लागणार आहे. या संपूर्ण अतिवृष्टीबद्दल आणि सरकारच्या धोरणांबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि सतत आमच्याशी जुळलेले आणि जोडलेले राहा. धन्यवाद.